अशा प्रकारचा एक इंजिनियर आज पगार घेतो बिल बिल गेट्सच्या कंपनीमध्ये. ही माहिती तुम्हाला अशासाठी मी दिली की इथे पॅकेज घेणारी सुद्धा मुलं भरपूर आहेत. दहावी बारावीच्या नंतर कॉम्प्युटरमध्ये चांगलं नैपुण्य ज्यांना मिळालं आहे त्यांना चांगल्या प्रकारचं हे मानधन मिळू शकतं. माझा एक चुलत भाऊ आहे, त्याची मुलगी अमेरिकेला आहे, अरुण हिंदुराव म्हणून. तिला बावन्न लाखाचं पर डे महिन्याचं पॅकेज मिळालं. बावन्न लाख रुपये महिना म्हणजे साधारण पगार किती झाला? सहा साडेसहा कोटी रुपये. इथे आपल्याला आयुष्यभर आयुष्यभर किती जर आपण प्रयत्न केला तरी आपल्याला काय पैसे कमवता येत नाही. शेतकऱ्याची अवस्था त्याच्यापेक्षा वाईट असते. आणि माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांनी सुद्धा पुढे गेलं पाहिजे. आम्ही छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, फुले महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचं नाव घेतो, परंतु आम्ही प्रत्यक्ष काय करतो याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. म्हणून मागच्या वेळेला मी छावा पिक्चर सगळ्यांना दाखवायला इथनं नेली मुर मुरबा कल्याणला. छावा पिक्चर आपण कशासाठी बघितला? तर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी जे काय केलं त्याची तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही छावा दाखवला. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पिक्चर आपण काही ठिकाणी पाहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घुगे साहेब आजोळ आपला मुरबाडचा, आमच्या इथलं आजोळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजोळ. आईची आई आमच्या मुरबाडची आहे आणि त्या आंबेटेंबे गावची. तिथं आम्ही जिल्हा परिषदला असताना आपण ठराव केला, चार कोटीचा निधी आपण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि ते प्रक्रिया अस्तित्वात. आता अण्णा बनसोडे म्हणून उपसभापती, त्यांनी सांगितलं का मी ते व्हिजिट देणार आहे आणि ते चांगल्या प्रकारचं मोठी लायब्ररी आपल्याला त्या तिथे करायची आहे. हे अशासाठी मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक विद्यार्थ्याच्या बुद्धीला चालना देण्याचं काम, सामान्य माणसाच्या बुद्धीला चालना देण्याचं काम सुद्धा आपल्या माणसाच्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि या पुढच्या काळामध्ये लायब्ररीमध्ये तुम्ही प्रत्येकाने गेलं पाहिजे. आमच्या गावाला पी डी जाधव, कैलासवासी पद्मश्री पी डी जाधव यांनी संस्था जर आणली नसती, मागासवर्गीय समाजाचे ते होते, त्यांनी जर संस्था आणली नसती तर मी इथं भाषण करायला सुद्धा उभं राहिलो असतो. प्रकाश जाधव बरोबर आहे की नाही? हे आम्ही कधी लोकांना सांगणार? मागासवर्गीय समाजाची लिडरशिप आम्ही ज्यावेळी करायला बघतो त्यावेळी मागासवर्गीयच्या लोकांना सुद्धा आपण बरोबर आणलं पाहिजे. सवर्णांत येत आणायचा प्रयत्न करूच, परंतु ज्यांना काहीच नाही त्यांना तरी आम्ही काय देणार आहोत की नाही. सरकारनं आता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा काही ठिकाणी फी माफ केलेली ते आम्ही कधी सांगत नाही. हायस्कूल आले, कॉलेज आले, आम्ही डी एड बी एडच काढत बसलो आणि डी एड बी एडचं इतकं भरपूर पीक आपल्या ठाण्या, मुरबाड तालुक्यात, शहापूर तालुक्यात आहे की चाळीस चाळीसचे झाले तरी त्यांना डी एड बी एडला कोणी विचारत नाही. आता माझी विनंती आहे, कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून आपल्याला तर प्रगती करायची आहे, परंतु हे करत असताना दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण जे आता शिक्षण घेणार आहोत त्याच्यानंतरचं ग्रॅज्युएशनचं ते उत्तम दर्जेदार असलं पाहिजे. आपण लक्ष दिलं पाहिजे, लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि लक्ष एखादा केंद्रित आपण आपल्या अभ्यासाकडे जर केलं तर आपण चांगल्या प्रकारची उंची गाठू शकतो. आता लता मंगेशकर, हेमा मालिनी, रेखा त्याच्यापेक्षा बुद्धीचा कस आपल्याला लावायचा असेल तर तुम्ही आता याच्यामध्ये नाट्यक्षेत्रामध्ये गुंतवण्यापेक्षा आता जास्त करून आपल्याला शैक्षणिक दालन आपलं खुलं झालंय, कॉम्प्युटरकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आता कॉम्प्युटरचे क्लासेस ज्यांना कोणाला लावायचे असतील, मी इथे थांबतो सर्वांना, आमच्या प्रियजन गुणगौरव समितीच्या वतीनं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना तसं शालेय विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तकं वह्या जरी देत असलो तरी ज्याला कोणाला कॉम्प्युटरचा क्लास लावायचा असेल, त्याला आर्थिक काय अडचण आली असेल तर त्याला सुद्धा आमची प्रियजन गुणगौरव समिती चांगल्या प्रकारे सढळ मदत करेल. त्या संस्थेमध्ये ज्या कुठे तुम्ही कोर्स कराल त्या संस्थेच्या कोर्सला सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याची हमी या ठिकाणी मी मुद्दाम घेतो. आणि मला पाहायचं आहे की मला फक्त शेतीवर अवलंबून नाही राहायचं, मला फक्त नोकरीवर अवलंबून नाही राहायचं, तर माझ्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारची झेप जगामध्ये घेण्यासाठी त्याला त्याच्या पंखाला बळ देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. पक्षविरहित अशी संघटना आपल्याला चालवत असताना या ठिकाणी प्रियजन गुणगौरव समितीच्या माध्यमातून निरनिराळे आपण उपक्रम करतो. दरवेळेला आपण चांगले उपक्रम करत असतो, स्पोर्ट्सच्या सुद्धा ऍक्टिव्हिटी आपण करत असतो, नवरात्र उत्सव सुद्धा करत असतो. पण त्याहीपेक्षा आज गरज आहे ते आपल्या बुद्धीमध्ये भर घालण्याची. आणि म्हणून M P S C U P S सीच्या परीक्षा सुद्धा या पुढच्या काळामध्ये घेण्यासाठी ते क्लासेस करता येईल का, काढता येईल का, त्याचाही प्रयत्न आम्ही करायचा प्रामाणिक प्रयत्न करू. मेडिकल कॅम्प आपण दरवर्षी घेतो. जवळजवळ मी आरोग्य खात्याचा सभापती असताना घुगे साहेब जिल्हा परिषदला आजपर्यंत आम्ही तीनशे नव्वद मेडिकल कॅम्प केले. आता एक मेडिकल कॅम्प होणार आहे अपोलो हॉस्पिटलच्या लोकांचा. आणि चांगल्या प्रकारची मदत आपल्याला सर्व लोक करतात. महायुतीच्या सरकारमधनं जे जे काय देता येणे शक्य ते देण्याचा आम्ही प्रयत्न करू. बारावीच्या विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आपण आर्ट्स सायन्स कॉमर्सकडे जरी असला, घुगे साहेब आपल्या इथे सीओ म्हणून आलेले आहेत, त्यांचं वय फक्त चौतीस वर्ष आणि ते I S आहेत. उद्या ठाण्याचे कलेक्टर होतील, त्यांनाही शुभेच्छा आपण देऊया. जिथे कुठे जातील ते कलेक्टर म्हणून जातील, कारण सीओ झालेला माणूस कुठेतरी कलेक्टर होणार आहे. आणि त्यांना इतकी ताकद बळ कशामुळे आले तर बुद्धीमुळे. आणि ही बुद्धीचा विकास ज्यावेळी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही ज्यावेळी करू त्यावेळी माझ्या गावातले, तुम्हाला माहिती आहे इथे Ratnakar Gaikwad I S officer होते, तुम्हाला माहिती आहे की नाही रत्नाकर गायकवाड, श्याम गायकवाड यांचे भाऊ, ते मंत्रालयामध्ये सचिव होते. त्यांनी कितीतरी मुलांना शिक्षण दिलं, मागासवर्गीय समाजाचे होते, परंतु त्यांनी कधी दुजाभाव का द्वेष कधी केला नाही, जातीवाद केला नाही, परंतु त्यांनी प्रामाणिक लोकांची सेवा केली, समाजाची सेवा केली. आणि म्हणून सामाजिक कार्य करत असताना हे सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांनी भान ठेवलं पाहिजे की आपल्या वर्गामधला, आपल्या भागामधला एखादा मुलगा दहावी बारावीमध्ये चांगलं सत्तर ऐंशी नव्वद शंभर टक्के मार्कवाला असेल, त्याला आर्थिक जर मदत काही देऊन आपल्याला जर पुढे नेता आलं तर तो नेण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी राहू. मला या ठिकाणी जास्त बोलायचं नाही, घुगे साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. आणि आपल्या ह्या पन्नास शंभर दोनशे पाचशे विद्यार्थ्यांमधनं दोन चार जरी माझे आहे झाली तर त्या घुगे साहेबांचं आल्यासारखं मला सार्थक होईल आणि त्यांनाही समाधान वाटेल.
त्यांनी त्यांना त्यांचा अनुभव आहे. पुढाऱ्याला काय शिक्षणाची काही गरज नसते, पुढारी लगेच तयार होतात. परंतु I S officer, I P S officer इतकं सहजासहजी काय होत नाही. एखादा इंजिनियर व्हायला सुद्धा प्रयत्न करावा लागतात, डॉक्टर व्हायला पाच पाच सात सात वर्ष घालवावं लागतात. पुढाऱ्याला काही काही गरज लागत नाही. आता पुढारी होण्यापेक्षा अधिकारी व्हा, अधिकारीच्या बरोबर शास्त्रज्ञ व्हा आणि शास्त्रज्ञाचं होत असताना देशाच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम करा. भारत देश आपला अखंड राहायला पाहिजे ही भूमिका या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला पाहायला म्हणजे आपल्याला बघायची आहे. आज युक्रेन आणि रशियाचं युद्ध आम्ही ज्यावेळी पाहतो त्यावेळी कधी.